Mithun rashi 25 ते 31 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफल. Mithun rashi ज्योतिषशास्त्रानुसार ऑगस्ट महिन्याचा हा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होतोय. याच काळात श्रावण मासही संपतोय. या दरम्यान अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. या संक्रमणाचा परिणाम Mithun राशीवर कसा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी कसा राहील, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. Mithun राशीसाठी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि कामाच्या ठिकाणी तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. तुमच्या कल्पनांना महत्त्व मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आर्थिक बाजू मजबूत असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. प्रवास फायदेशीर ठरतील. Mithun rashi तुमचा कामाचा अभिमान बाळगा आणि या आठवड्यात अनपेक्षित आश्चर्यांसाठी तयार राहा. तुम्ही अधिक कार्यक्षमतेने सहकार्य करत आहात आणि इतरांसोबत चांगले कसे काम करायचे ते शिकत आहात. याचा अर्थ संवाद साधण्यातही चांगले असणे असा होतो. आठवड्याच्या सुरुवातीला शुक्र सिंह राशीत प्रवेश करतो, प्रेरणास्त्रोत म्हणून काम करतो आणि इतरांना तुमच्या चुंबकत्वाचा अनुभव घेऊन येतो. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर बुधवारचा वृश्चिक राशीचा चंद्र उत्साही ऊर्जा आणि समजूतदारपणा आणू शकतो. जे अविवाहित आहेत ते सर्जनशील संधी आणि विद्यमान कल्पनांवर आधारित ही ऊर्जा अनुभवू शकतात. धनु राशीतील चंद्र आठवड्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यात शांतता आणेल. इतरांसाठी उपस्थित राहा आणि त्यांची कदर करा. 25 ऑगस्ट रोजी शुक्र सिंह राशीत प्रवेश करत असल्याने आठवड्याची सुरुवात एका रोमांचक नवीन ऊर्जेने होते. त्यामुळे हा कन्या ऋतू अधिक मनोरंजक बनतो. या आठवड्यात तुम्हाला स्वच्छ पाटी समजा, कारण तुम्हाला दिसेल की गोष्टी अखेर जागेवर येऊ लागल्या आहेत. ही एक शक्तिशाली नवीन युगाची सुरुवात आहे, जेव्हा केवळ अपेक्षा करणे नव्हे तर अनपेक्षित गोष्टींना तोंड देण्यास आरामदायी असणे चांगले. Mithun rashi या आठवड्यात तुम्हाला ग्रहांच्या शक्तींमध्ये बदल होत असताना अनुकूलता स्वीकारण्यास प्रोत्साहित केले जाते. आठवड्याची सुरुवात तुमच्या घराच्या आणि कुटुंबाच्या गतिशीलतेवर केंद्रित असते, ज्यामुळे स्पष्टता आणू शकते किंवा बदल आवश्यक असू शकतात अशा चर्चा सुरू होतात. तुमच्या स्वामी ग्रह बुध आठवड्याच्या मध्यात संवादावर प्रभाव पाडत असल्याने तुमची बुद्धिमत्ता आणि आकर्षण नेटवर्किंग आणि सहकार्यासाठी शक्तिशाली साधने बनतात. बुधवारी रोमॅन्टिक ऊर्जा वाढतात. शुक्र तुमचे आकर्षण वाढवतो आणि नवीन कनेक्शन आमंत्रित करतो किंवा चालू असलेल्या नातेसंबंधांमध्ये जादू पुन्हा जागृत करतो. गुरुवारपर्यंत सर्जनशील उपक्रमांना चालना मिळते. तुमच्या कल्पनाशक्तीला मार्ग दाखवू द्या. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. थकवा टाळण्यासाठी काम आणि विश्रांती यांच्यात संतुलन राखा. एक उत्स्फूर्त सहल किंवा बैठक आठवड्याच्या शेवटी तुमचा उत्साह वाढवू शकते, नवीन दृष्टिकोन देऊ शकते. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षित खर्च येऊ शकतात, म्हणून तुमच्या योजनांमध्ये सुधारणा करण्याचा विचार करा. शनिवारी पौर्णिमा तुम्हाला स्वतःची काळजी आणि वैयक्तिक वाढ यावर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करते.
Mithun rashi या आठवड्यात प्रभावीपणे मार्गक्रमण करण्यासाठी तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. 25 ऑगस्ट रोजी रोमॅन्टिक शुक्र 29 ऑगस्टपर्यंत धाडसी सिंह राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे आपल्याला संबंधांमध्ये आपल्या संवादाचे निर्णय धैर्याने घेण्यास, कुरकुर न करता घेण्यास प्रवृत्त केले जाते. शुक्र सिंह राशीत असल्याने आपण आपल्या इच्छा, आशा, आकांक्षा, भीती आणि कल्पना कशा प्रगट करायच्या, लपवायच्या नाहीत हे शिकत आहोत. म्हणून जर तुम्हाला काही वाटत असेल तर काहीतरी सांगा. Mithun rashi, जर तुमचा आवाज हा स्पार्क असेल तर काय होईल? Mithun rashi 25 ऑगस्ट रोजी शुक्र तुमच्या सिंह राशीत संवाद क्षेत्रात प्रवेश करतो, संभाषणांना जोडणीत रूपांतरित करतो आणि तुम्हाला तुमचे सत्य, उबदारपणा आणि धैर्याने बोलण्याची शक्ती दाखवतो. उत्सुकता, विनोद आणि प्रामाणिकपणाकडे झुकवा, कारण ते आता प्रेम आणि मैत्रीमध्ये तुमचे सर्वोत्तम सहयोगी आहेत. मग 28 ऑगस्ट रोजी युरेनस नेपच्यून सेक्स्टाईल तुमच्या कल्पनांना इतरांवर कसा प्रभाव पाडतात याबद्दल दीर्घकालीन बदलाचे चक्र उघडते. तुम्ही जे बोलता त्यात सामूहिक कल्पनाशक्ती प्रज्वलित करण्याची शक्ती असते. मागे हटू नका. तुमचे शब्द हे उत्प्रेरक आहेत जे इतरांना नवीन शक्यता पाहण्यास मदत करतात. Mithun rashi या आठवड्यात तुम्हाला नवीन ओळखी होतील ज्या भविष्यात उपयुक्त ठरतील. अधिक ऐकण्याचा प्रयत्न करा आणि कमी वाद घाला. अशा प्रकारे तुम्ही संवादात सुसंवाद राखाल. कामाच्या ठिकाणी चुका टाळण्यासाठी तपशिलांकडे बारकाईने लक्ष देणे योग्य आहे. मंगळवारी संध्याकाळी अनपेक्षित प्रशंसा तुमचा उत्साह वाढवू शकते. आठवड्याच्या मध्यभागी थोडा थकवा येईल, म्हणून विश्रांती घेणे महत्त्वाचे आहे. रविवारी तुम्हाला एक मनोरंजक आमंत्रण मिळेल जे नाकारणे चांगले नाही. Mithun rashi, तुम्ही ज्या भावना टाळत आहात त्या भावना केंद्रस्थानी येतात. 29 तारखेला एखादी संभाषण किंवा आठवण भावनांना लपून बाहेर काढते आणि तुमची पहिली प्रवृत्ती ती हलकी करणे असू शकते. परंतु टाळणे कथेला फक्त वळण देते, जोपर्यंत ते तुम्हाला आणखी गोंधळात टाकत नाही. या आठवड्यात भावनिक धाडस ही तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे. जर गोंधळ खूप जड वाटत असेल तर तुमचा खेच तुमच्या हृदयाने अद्याप काय कबूल केलेले नाही ते प्रगट करते. 31 तारखेपर्यंत जेव्हा तुम्ही स्वतःला अस्वस्थतेत इतके वेळ बसून राहू देता की ते प्रत्यक्षात ओळखता येईल, तेव्हा एक लपलेली प्रगटीकरणाची खिडकी उघडते. अश्रू, लिहिलेले शब्द किंवा अगदी लांब चालणे हे प्रवेशद्वार असू शकते. स्वतःवर प्रेम करणे नेहमीच मऊ नसते, ते वेदनांना तोंड देण्याचे निवडणे असते. जर तुम्हाला भीती वाटत असेल की तुम्ही जुन्या पद्धतींची पुनरावृत्ती करत आहात, तर ही सुसंगतता चाचणी तुम्ही शेवटी कोणत्या पद्धतीला तोडण्यास तयार आहात हे दर्शवते. Mithun rashi, तुम्हाला आठवड्याचा मंत्र आहे की तुमच्या भावना अडथळे नाहीत, त्या नकाशे आहेत. Mithun rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक 4 असेल, शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगण्याची गरज नाही. एकंदरीत पाहता Mithun राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.